नमस्कार मंडळी, Urmila's Kitchenमध्ये आज मी तुम्हाला मस्त अशी वालाची उसळ बनवून दाखवणार आहे. काही जण याला डाळिंब्या असे म्हणतात, पण आम्ही मात्र याला भिजवलेल्या पावट्याची उसळ असं म्हणतो. नाव काही का असेना, पण अगदी एक नंबर अशी ही उसळ लागते. तर इथं मी पावटे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते, तर सकाळी ते मस्त असे भिजले गेलेले आहेत. आता आपण या पावट्याचे सालं काढून घेणार आहोत. तर एका ताटामध्ये मी याची सालं काढून घेणार आहे. तर पावटा असा बोटाच्या चिमटीमध्ये पकडायचा आणि दाबायचा, तर साल आपलं पटकन असं निघून जातं. तर पावटा व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे, त्यामुळे याची सालं पटापट निघत आहेत. तर तुम्हाला हे करायचा कंटाळा असेल किंवा जमत नसेल तर बाजारामध्ये मटकीवाल्यांकडं असं सोललेला पावटा मिळतो, तर तुम्ही तो आणून देखील याची भाजी बनवू शकता. चला तर आता आपण उसळ बनवायला घेऊयात. पॅनमध्ये इथं मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकलेलं आहे थोडीशी मोहरी, जिरं आणि थोडासा हिंग. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून चांगला असा आपण परतून घेणार आहोत. कांदा परतला गेल्यानंतर यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत आणि तो, तो देखील व्यवस्थित असा मऊ होईपर्यंत परतणार आहोत. तर कांदा टोमॅटो आपला व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये टाकूयात थोडीशी हळद, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा घरचा मसाला. तर हे मसाले देखील आपण व्यवस्थित असे परतून घेणार आहोत. आता यामध्ये भिजवलेल्या डाळिंब्या टाकूयात आणि या मसाल्यामध्ये त्या व्यवस्थित अशा परतून घेऊयात. तर दोन मिनिटं आपण हे व्यवस्थित असं परतून घेणार आहोत.
दोन मिनटं परतल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास आता मी पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे वाल आपले व्यवस्थित असे शिजले जातील. आता यामध्ये मी तीन चार आमसुलं टाकलेली आहेत आणि वरून चवीनुसार मीठ. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता या वालच्या भाजीला आपण एक मस्त अशी उकळी काढून घेणार आहोत आणि उकळी आल्यानंतर यावरती ताट झाकून आपण हे दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. तर इथं छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण ताट झाकून घेऊयात. तर दहा मिनिटांनी बघूयात आपली वालाची उसळ तयार झालेली आहे. तर इथं वाल शिजले आहेत का नाहीत ते आपण चेक करूयात. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असे आपले वाल शिजलेले आहेत. वरून टाकूयात थोडीशी कोथिंबीर. तर इथं आपली भाजी तयार झालेली आहे. या भाजीमध्ये जर तुम्ही ओल्या नारळाचा चव टाकला तर ही भाजी अजून खायला छान लागते, पण इथं माझ्याकडं ओला नारळ नसल्यामुळे मी टाकलेला नाही आहे. तर इथं आपली भाजी तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये मी काढून घेते. तर इथं मी अगदी सोप्या पद्धतीने वालाची उसळ बनवून दाखवलेली आहे. तर तुम्हाला माझी recipe कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या Urmila's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, शेवटपर्यंत recipe बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.